नमस्कार मित्रांनो, सरळ सेवा या परीक्षेला येणारे अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आज आपण बघणार आहोत. आजचे प्रश्न इतिहास या विषयावर असणार आहेत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, हडप्पाचे उत्खनन केव्हा व कोणी सुरू केले? उत्तर आहे दयाराम सहानी यांनी 1921 मध्ये. प्रश्न 2, सिंधू संस्कृतीतील लोकांची लिपी कोणती होती? उत्तर चित्र अभिव्यक्ती. प्रश्न 3, बौद्ध परिषद कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली? उत्तर आहे महाकश्यप यांच्या अध्यक्षतेखाली. प्रश्न 4, शुंग घराण्याचा शेवटचा शासक कोण होता? उत्तर आहे देवभूती हा शुंग घराण्याचा शेवटचा शासक होता. प्रश्न 5, सिंधू संस्कृतीतील लोकांचे मुख्य पीक कोणते होते? उत्तर आहे गहू आणि बार्ली. प्रश्न 6, सिकंदराचा मृत्यू कोठे झाला? उत्तर बेबीलॉन येथे सिकंदराचा मृत्यू झाला. प्रश्न 7, तिसरी बौद्ध परिषद कोठे झाली? उत्तर आहे पाटलीपुत्र येथे तिसरी बौद्ध परिषद झाली. प्रश्न 8, हडप्पा संस्कृतीला सिंधू संस्कृतीचे नाव कोणी दिले? उत्तर आहे जॉन मार्शल यांनी. प्रश्न 9, मोहेंजोदारोचा अर्थ काय आहे? तर मोहेंजोदारोचा अर्थ म्हणजे मृतांचा ढिगारा. प्रश्न 10, कुषाण वंशातील सर्वात प्रसिद्ध शासक कोण होता? उत्तर आहे कनिष्क हा सर्वात प्रसिद्ध शासक होता. प्रश्न 11, मानवाने वापरलेला पहिला धातू कोणता होता? तर उत्तर आहे तांबे हा पहिला धातू होता. प्रश्न 12, कालीबंगन कोणत्या राज्यात आहे? तर हे आहे राजस्थान येथे. हडप्पाकालीन नाणी बनवण्यासाठी खालीलपैकी कोणते सामग्री प्रामुख्याने वापरली जात असे? तर टेराकोटा हे प्रामुख्याने वापरलं जात असे. प्रश्न 15, हडप्पा लोक कोणत्या वस्तूच्या उत्पादनात अग्रेसर होते? उत्तर आहे कापूस या उत्पादनात हडप्पा लोक अग्रेसर होते. प्रश्न 16, हडप्पा कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? हडप्पा हे रावी नदीच्या काठावर वसलेले आहे. प्रश्न 17, वैदिक लोकांनी प्रथम कोणता धातू वापरला? तर तांबे हा धातू वापरला. प्रश्न 18, गौतम बुद्धांनी महापरिनिर्वाण कुठे घेतले? तर गौतम बुद्धांनी कुशीनगर येथे त्यांचं महापरिनिर्वाण घेतलं. प्रश्न 19, कोणते अन्नधान्य मानवाने प्रथम वापरले? तर बार्ली हे अन्नधान्य मानवाने प्रथम वापरले. प्रश्न 20, बुद्धांनी पहिला उपदेश कोठे दिला? तर सारनाथ येथे बुद्धांनी पहिला उपदेश दिला.
प्रश्न 21, बौद्ध धर्मात त्रिरत्नचा संदर्भ काय आहे? तर उत्तर आहे विनयपिटक, सुत्तपिटक व अभिधम्मपिटक. मित्रांनो, हा प्रश्न MPSC राज्यसेवेला पण आलेला आहे. तर असे जे महत्त्वाचे प्रश्न आहे तर ते अगदी पाठांतर करूनच ठेवायला पाहिजे. प्रश्न 12, तक्षशिला ही 16 महाजनपदापैकी कोणत्या पदाची राजधानी होती? उत्तर आहे कुरु. प्रश्न 23, जैन धर्मातील पहिले तीर्थकार कोण होते? तर ऋषभदेव हे जैन धर्मातील पहिले तीर्थकार होते. प्रश्न 24, अशोकाच्या प्रशासकीय धोरणात कोणत्या घटनेने आमूलाग्र बदल घडवून आणला? उत्तर आहे कलिंग युद्ध. प्रश्न 25, भारतीय, ग्रीक आणि कलांचे वैशिष्ट्य एकत्रित केलेल्या कलाशैलीचे नाव काय आहे? तर त्या कलाशैलीचे नाव आहे गांधार कला. प्रश्न 26, बिहारमधील बोधगया येथे प्रथमच खालीलपैकी कोणी महाबोधी मंदिर बांधले? तर अशोक यांनी बिहारमधील बोधगया येथे प्रथमच महाबोधी मंदिर बांधले. प्रश्न 27, चरक हा प्रसिद्ध वैद्य कोणाच्या दरबारात होता? उत्तर आहे कनिष्क यांच्या दरबारात होता. प्रश्न 28, चंद्रगुप्त मौर्याने आपले शेवटचे दिवस कोठे घालवले? उत्तर आहे श्रवणबेळगोळ येथे चंद्रगुप्त मौर्याने आपले शेवटचे दिवस घालवले. प्रश्न 29, मौर्य साम्राज्याची राजधानी कोठे होती? उत्तर आहे पाटणा येथे. प्रश्न 30, गुप्त शासकांची अधिकृत न्यायालय भाषा कोणती होती? उत्तर आहे प्राकृत ही गुप्त शासकांची अधिकृत भाषा होती. तर मित्रांनो, असेच नवनवीन प्रश्नांचा सराव करण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर नक्की करा.